प्रति भेटा मग आपण शिंदा येत ना दिवाळीला यायला रक्षाबंधन.
हा.
आता संगू येणार पण ती बा संध्याकाळी येणार आहे.
मुक्कामी.
झेंडू तुमून येणार आहे त्यांच्या झेंडू.
झेंडू कुठे आहे?
तिकडे लय त्यांच्या इकडे लय चारा आहे, पण काय म्हणजे वाटी की पण ते बसायला.
झेंडू तिकडं वर तर नाही त्यांचा.
हा, त्या पट्टी ती त्या अर्जुनचं नव्हतं का तुम्ही भेटले हो?
हा.
त्या बाबाच्या कपशी वापरते.
चरायला लई येते एक माणूस आहे, तुला माहिती आहे का? त्यांचाच बाळ भगवंता.
हा.
त्यांचं लई चारायला आहे बेवले.
हा, जनावरांचं.
दिवसा जाणार राहते.
तिथं आता समजून शेताळ्या कापायला लागतं गावात.
तिथं वर का?
हा, मी काय आता रोज कापून आणलं असतं, माया नेमकी नाही पाय यायला हाताला लागले, कापता येत नाही ना मला, नाही तर रोज दोन दोन पोताडी भरून आणली असती.
मग तिकडे जनावर डोराचा बदल नाही ना.
आता बैल तिकडे, ते बैल इकडे जातीच नाही बा म्हणजे.
तुमची बैल तिकडे आहे का?
हा. खालतीला माळाला गेलं किती सार.
नाही चाललंच नाही, आम्ही लई लेट आलतो राती.
हा, पाहिले मी म्हणलं आज तिकडे काय मग.
चारून आलतो आम्ही, म्हणलं आता मग तेवढंच पुढे एखादा दिवस जास्त नाही.
सूर्य काय सूर्य देतो का नाही भेंडी चाराय?
देणार आहे ना.
कधी?
एवढा थोडा झाला भेंडी देणार आहे, ती खोलग्यात गवार नाही का? ती गवार मग तिथं दोन दोन दिवस निघलं कसं येडवाकडं.
हा. हा, मग काय मरू मग काय त्या तिकडे गेला का मग?
चार. तिकडे गेला का मग पुई बिंका आदाळतो या काही इथं काय आम्ही कमून आलोय आता थोडं म्हणलं ह्या नाल्यात झाले चारायला, असंच लोक जातील ना चारून.
हा. हम्म.
म्हणून म्हणलं मग.
शी आता केवढं घेतली चारायला?
तो 7,000ला.
हा ना, आता यंदा कसं परवडायचं 7,000?
आणि आम्ही एक दिवस बसलो नाही, म्हणजे खत आपलं फार उसक सुद्धा झालं नाही ना अजून, कसं परवडत? आता काय करीत काय माहिती त्याला काहीतरी म्हणावं लागेल.
खालती लय घेतलं एवढंच आहे फक्त.
एवढंच फक्त या बाई दोन्ही ते तिथपर्यंत. साकूरला गेलो असतो लय माझ्या भाऊ.
कधी आज ना?
हम्म.
हा, आता श्राव याच्यापर्यंत राहते आज जत्राच आहे तिथे.
हम्म.
चारा काय कालच आणून ठेवला होता.
हम्म. आज काही गरज नाही आणायची.
हम्म. आता का सो सांचा जाणार तिकडं.
पर कोंडून.
नाही नाही, चारायला आता परत डायरेक्ट संध्याकाळीच ना बघ तिकडं.
कुठं घरी ना?
हा, वाडी.
हा. कोंडायच्या जायचं निघून मग.
वाघुरून ते सगळं घेऊन जायचं ना जाताना.
नाही.
मग?
वाघूर अशीच जागेवर ठेवायची.
हा.
गाडीला सगळं भरून त्यांच्या घरापुढं लावायची.
हा.
CCTV आहे ना त्यो.
हम्म. दत्तान ते कोण कोण आले का?
दत्ताना अर्जुन दोघंच.
बाहेर आले ते.
हम्म. ते आली त्यांच्या बहिणी कन बाया तुला मुंबईला. सुशील निकाल गाडी नेली होती.
हम्म.